महानगरपालिकेमध्ये खरं तर गरिबाच्या पाठी गरिबाची सेना होती आणि हर्षलीताई थविल ही दुसरा टर्म आहे तिचा. तिला काम करण्याचा अनुभव आणि सर्व लोकांचा एकच रेटा होता का हर्षलीताई नगरसेविका तर झाली, पण कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये अप्रभाग क्षेत्रामध्ये आज 55 वर्षे झाले महापालिका तयार होऊन, पण महापौर पद किंवा कुठलं उच्च दर्जाचं पद नव्हतं इकडं. त्याच्यामुळं तिकडं उच्च दर्जाचं पद मिळाल्यामुळं आणि हर्षलीताई महापौर झाल्यामुळं इकडं सर्व समाजाचा सर्व नागरिकाला आनंद आहे. आणि ज्या समाजानं ज्या नागरिकांनी तिला उचलून धरलं, नागरिक पडदे आडून काम करत होते आणि चांगल्या प्रकारचा तिला प्रतिसाद दिला. कुणाच्याही मनात नव्हतं, पण माझी बाईट पहिल्याची उकळून बघा. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विलक्षण व्हायच्या आधी मी माझे चारही उमेदवार मी डिक्लेअर केले होते. का तर माझा सर्वे करण्याचं काम किंवा माझं काम करण्याचं पद्धत वेगळी आहे. मी शो शायनिंग करत नाही, पण माझी काम करायची पद्धत फार वेगळी होती. आणि मला लोक असा रिपोर्ट देत होते का आम्ही कुठं जर जेवलो तर हात दिवाला तुमच्या घरी येऊ, ही लोकांची भाषा होती. तर ही भाषा कोणाला कळत होती किंवा न कळत होती ही लोकं जाणून. म्हणून ह्या ठिकाणी हर्षलीताई महापौर झाल्यामुळं आमच्याकडं अनेक रस्ते किंवा कामं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ग्रामीण एरिया असल्यामुळं इकडं जास्तीत जास्त कामं होतील. चांगल्या प्रकारचा एरिया, आरोग्य असेल, लाईट, पथदिवे, अनेक गटार, नाले. आणि आमच्याकडे कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये आमच्याकडे कन्शील गटार पद्धत नाही, पण हर्षलीताई महापौर झाल्यामुळं आम्ही आता पहिला प्रस्ताव कन्शील गटाराचा, अंडरग्राऊंड गटार ही झाली पाहिजे. आणि स्वच्छता जास्तीत जास्त, आरोग्य, लहान मुलांना खेळण्याचे मैदान असतील, आमच्याकडे काय आरक्षित जागा आहे ती जागा आम्ही दावून देऊ. त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निदर्शनात आयुक्ताच्या आणून त्यांनी लहान मुलांना खेळण्याचे क्रीडांगण तयार व्हावे, हॉस्पिटल चांगलं तयार व्हावं, हीच आमची आरोग्यावरती आणि जास्तीत जास्त जनतेच्या कामावरती भर असेल. शुद्ध पाणी, शुद्ध हवा, शुद्ध लहान मुलांना खेळण्यासाठी, म्हणून ती महापौर झाल्याबद्दल आम्हाला एवढा आनंद आहे. एकीकडे अजित पवार यांचं दुःखात निधन झाल्यामुळं दुःख पण आहे, पण एकीकडे दुःख पचवायचं आणि एकीकडे सुख पण बघायचं आहे, म्हणजे आनंद. म्हणून ह्या ठिकाणी हर्षली महापौर झाल्यामुळं खूप खूप सर्व दिलेल्या लोकांनी पाठिंबा महायुतीची. आज जरी आमच्याकडे एक शिवसेनेचा झेंडा दिसला असेल, पण आम्ही शिवसैनिक, आम्हाला बाळासाहेबांची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची, खासदार साहेबांची शिकवण आहे. महायुती, रिपाई, लहुजी सेना, BJP, Shiv Sena ह्या मिळून सर्वांचा महापौर आहे आमचा. आमचा एकट्या शिवसेनेचा महापौर नाही आणि आम्ही कधी कदापित म्हणणार पण नाही. आम्हाला कामाची गरज आहे आणि सर्वांनी सहकार्य केल्यामुळं आज आमच्या ह्या ठिकाणी नागेश पाटील असतं, नागेश पाटील उतरले नव्हते, पण मी जाऊन रिक्वेस्ट आणि विनंती केली, आपली महायुतीची उमेदवार आहे आणि आपल्याला तिला आणल्याशिवाय पर्याय नाही. अंडरग्राऊंड आमचं काम करायची पद्धत होती, त्यांनी काम केलं.
त्यांच्याही काय फार्म हाऊसवरती लोक जाऊन भेटले आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केल्यामुळं आमचा महायुतीचा विजय झालेला आहे. आणि महापौर हर्षलीताई थविल झाल्यामुळं तुमच्या पत्रकारांचे पण तुम्ही केलेली मेहनत आहे, पत्रकारांनी पण लावलेली रिपीट बातमी असेल किंवा तिला उचलून धरलेलं, मीडिया उचलून धरत नाही तर किती काय केलेलं कामावरती पाणी फिरतं. म्हणून मी सर्व मीडियाचे, पत्रकारांचे आणि सर्व नागरिकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.